श्री शिवलीलामृत पाचवा अध्याय. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुतां जीवा. बहुत प्राय चित्तांचे निर्धार शास्त्रवक्ते करीती विचार, परिजे शिवनामे शुद्ध साचार कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्गत त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्यज्ञान पाहिजे तेही प्रदोषव्रत पूर्ण यथा सांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरिता या जन्मी प्रचिती पाहावी तत्वता, दारिद्र्य आणि महत्वथा निशेष फळती षण्मासांत. एक संवत्सरे होय ज्ञान द्वादश वर्षी महाभाग्यपूर्ण, हे जो असत्य मानिल व्यासवचन त्यासी बंधन कल्पांतवरी. याचा गुरु लटिकाच जाण त्याची दांभिक भक्ती लटकेच ज्ञान, उमावल्लभ चरणी ज्याचे मन त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्युगणांतरे दारुण प्रदोषव्रते जाती निरसोन, हे विषयी इतिहास जाण सूत सांगे सौनिकां. विदर्भ देशीचा भुभुज सत्यरथ नामे तेजपुंज, सर्व धर्मरथ पराक्रम सहज बंदी जन वर्णिती सदा. बहु दिवस राज्य करीत परी शिवभजनी नाही रत, त्यावरी शाल्वदेशीचा नृपनाथ बळे आला चालुनिया. आणिक त्याचे आप्त शोणीपाल साय झाले बहुत, सप्त दिवस पर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा एकला ते बहुत समरभूमीसी सत्यरथ, धरातीर्थी पावला मृत्यू शत्रू नगरांत प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नवमास, एकलीच पायी पळता वनास घोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरिणी कंटक सरांटे रुतती चरणी, मूर्छना येऊनी पडे धरणी उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरतील अकस्मात म्हणोनी पुढथी उठोनी पळत, किंवा ते विद्युल्लता फिरत अवनीवरी वाटतसे.
वस्त्रे अलंकार मंडित हिर्यायसे दंत झळकत जिचा मुखेंदू देखता रतिकांत तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती देवी नैश रायाची दयमंती की भिल्ली रूपे हेमवती दुस्तरवनी तैसी हिंडे. कर्मनदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढील कोण असो एक वृक्षाखाली येऊन परमव्याकुळ पडियेली. शतांची शतेंदाशी ओळंगती सदैव जिये पासी इंदुमती नाम जियेसी ते भूमीवरी लोळत. चहुंकडे पाहे दीनवदनी जिव्हामूळ वाळले न मिळे पाणी तो प्रसूत झाली तोची क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ बाळ टाकुनी उठत बसत गेली एका सरोवरा. उदकांत प्रवेशली तेच क्षणी अंजुळी भरुनी घेतले पाणी तवं ग्राहे नेली ओढुनी विदारुनी भक्षिली. घोर कर्मांचे विंदान वनी एकला रडे राजनंदन तवम उमा नामक विप्रपत्नी जाण विगंत धवा पातली. माता पिता बंधू पाही ये लागी कोणी नाही एका वर्षाचा पुत्र तीसही कडिये घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन ऐसे बाळ उमा देखोन म्हणे हारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोण याती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून जावे जरी टाकून रुकवाघ्र भक्षितील की. स्तनी दाटुनी फुटला पान्हा नेत्री धाळीत अश्रू जीवना बाळ पुढे घेऊन ते ललना मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ तवं तो कृपाळू पयफेन धवल यती रूप धरुनी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सांपडला. कोणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सुत भडंगासी परिस होय प्राप्त तैसे तू जाहले. अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊनी पडत की मृतांच्या मुखांत पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलोनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी देशग्रामांतरी हिंडत.
ब्रह्मपुत्राचे नाम सुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडिये खांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सुत. ऐसी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत तो शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त, तो उमा आली शिवालयांत. क्षण एक पूजा विलोकित, तो शांडिल्य ऋषी बोलिला, आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दीन होऊन, कैसे विचित्र प्राक्तन. उमावचन ऐकती झाली. ऋषीचे चरण उमा धरित, म्हणे सांगायाचा पूर्ववृत्तांत. त्रिकाल ज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण? यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वी होता नृप जाण, प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चौकडोन, नगर त्यांचे वेढिले. शत्रूची गजबज ऐकून उठिला तैसीच पूजा सांडोन. तम प्रधानाला पुढे धावून शत्रू धरून आणिले. त्यांचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन, नाही स्मरण विषयांधा. त्या करिता या जन्मी जाण सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरून, म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ते जळी विवशी झाली. पूर्व वैरे ओढोनी नेली, क्रोधे भक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत, म्हणून मात पिता रहित अरण्यात पडियेला. करितां प्रदोषकाळी अवग्र्य पूजा वा इंदुमौळी, पूजन सांडुनी कदा काळी सर्वथाई न उठावे. भवानीसी बैसवूनी कैलासनाथ, प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्वदेवी वीणा वाजवीत, वेणू पुरुहूत वाजवीतसे. अंबुज संभवताल सावरी, भार्गवी गातसे मधुरस्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र, हस्त जोडुनी उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर, सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा, अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री कान झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह भौत, पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा.
परान्ने जीवा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्राशी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झालिया रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी गोमये भूमी सारवुनी दिव्य मंडप उभारीजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षु दंडे करुण मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नाना परी. शुभ वस्त्र नेसावे आपण शुभगंध सुवास सुमन मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणामाय करून देखा अंतर्भ्राय न्यास मातृका दक्षिण भागे पूजावे मुरांतका सव्य भागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण अष्टदिक्पाल पूजन सप्तावरणी शिवपूजा. यथासांग शिवध्यान मग करावे पूजन राजोपचारे सर्व समर्पून करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटीचंद्र सुशीतळ सच्चिदानंद घन ढळ पूर्ण ब्रह्मा सनातन. ऐसे प्रदोषव्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण मग ते एक मने करून राहते झाले एक चक्री. चार महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोषव्रत गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा न द्यावे प्रसाद तीर्था सतब्रह्म हत्यांचे पाप माथा होय सांगता शांडिल्य. सर्व पापांहून पाप थोर शिवपूजेचा अपहार असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र सुचिव्रत एकला नदी तीरी क्रीडत दरडी ढासळता अकस्मात द्रव्य घट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखोन म्हणे प्रदोषव्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धद्रव्य विभाग घेई थेरू म्हणे सहसाई विभाग न घेई अग्रजा. ह्या अवनीतील धन आमुचेची आहे संपूर्ण असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. ह्यावरी एकदा दोघे जण गेले वन विहारा लागून तो गंधर्व कन्या येऊन क्रीडताम दृष्टी देखिल्या.
दोघे पाहती दुरुनी परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागूनी परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरिती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित कौटिल्य दंभ संयुक्त महानर्थकारिणी. ब्रह्मसूतासी तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तम मुख्य नायिका विराजित अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रवीण नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती पिता पुसे महेशाप्रती हे कन्या अर्पू कोणांते. मग बोले हिमन गजामात धर्मगुप्त सत्यरथाचा सुत तो माझा परमभक्त यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरोन न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीर सिंधूत रोहिणी रमण कायाला कलंक धुवोन तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. बत्तीस लक्षण संयुक्त अजानुबाहू चापशर मंडित विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सकयांप्रती सांगत तुम्ही दुजावनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या आणिकावना अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणावीत. भुरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन वरी वृक्ष धाळिया भेदून भूमीवरी पसरिल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुवास्य वदन विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजूळ भाषिणी नेत्रकटाक्ष बाणी विधिली ते लावण्य हरिणी मनोज मृच्छना सावरुनी वर्तमान पुसे तयांते. शृंगार सरोवरा तुझपासी मी वास करीन राजहंसी देखतां तव वदन दिव्यशशी मम मानस चकोर नृत्य करी. त्वमुखाब्ज देखतां आनंद झेंपावती मम नेत्र मिलिंद की तव वचन गर्जता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहुनी तेज विशाळ आत्मकंठीची काढली मुक्ता फळमाळ कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काया वाचा मने करुण तुझी ललना झाले पूर्ण यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता जाहला.
मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत तव पित्यासी कळता मात घडे कैसे वरानने. ह्यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसा येईन या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्रगती लग्न सिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आली पित्यापासी झाले वर्तमान सांगे त्यासी तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन बंधुपती सांगे सर्व वर्तमान शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्यांचा हा. गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फळ देते चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी गंधर्वराज सहपरिवारेसी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखताम जामात गंधर्व आनंद समुद्र पोहत छत्रसेना सुवासन त्वरित धाडुनी उमा आणविली. यावरी यथा सांग लग्न चारी दिवस पूर्ण कोणी एक पदार्थ न्यून पडिला नाही ते धवा. स्वर्गीच्या दिव्यवस्तू अमोलिक सतेज वेणीस देत गंधर्वराज लक्ष रथ दहा सहस्त्र गज तेजपुंज एक लक्ष वाजी. एक लक्ष दासदासी अक्षय कोश रत्नराशी अक्षय भाते देत शक्तीसी दिव्य चाप भौसाल. अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळीवंत उमा दोघां पुत्रां समवेत मान देवोनी बोलविली. सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालिली शीघ्रगती कनक वेत्र पाणी पुढे धावंती वाहना सवेचेच्या. चतुर्विध वाद्याचे गजर चतुरंग चालिला दळभार येऊने वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पित्याचे. नगर दुर्गावरुनी अपार उल्हाट यंत्राचा होत भडीमार परी गंधर्वाचे बळफार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुर्मर्षण तो जिताची धरुणी जाण आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजाजन धावती करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ जाहला.
माता उमा बंधो सुचिव्रत त्या समवेत राज्य करीत दहा सहस्त्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष जळशोष अवर्षण आधिव्याधी वैवध्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातूनी पळाली. प्रजा भूदेव दायाद देती रायाशी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यौवराज्य सुचिव्रता ते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे दहा सहस्त्र वर्षे राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन चिंतितामनी उमाधवचरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पावोनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवाविमाने बैसती करती स्तुती शिवाची. कैलासपदाशी जाऊन जगदात्मा शिव विलोकून जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करती श्रवण पठण लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितयाम. सकळ पापाम होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसूनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्य सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखित सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्त तया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्मरचना फळे आली पाडास सुतक्रवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपक्षा श्रीधर वरद सर्वसाक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा न ऐसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन खंड पंचमोऽध्याय गूढः. इति पंचमोऽध्यायः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.
आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.